सध्या मी उभा आहे अ, कोटमवाडी या गावामध्ये आणि अ, माझ्या समवेत काही तरुण आहेत. अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता निवडणुका पुण्यामध्ये आहेत आणि कसं काय वातावरण आहे या भागामधलं आपण अ, जाणून घेत आहोत. सध्या माझ्या समवेत देखील अ, एक अ, दोन तरुण आहेत. दादा, नाव काय तुझं?
आदित्य भगवान शेळके.
अ, गाव कोणतं आहे?
कोटमवाडी.
अ, तुझं दादा?
साहिल संपत गावारी.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पुण्यामध्ये आहेत आणि अ, अ, देवराम लांडे यांचे सून अ, माई लांडे या इच्छुक आहेत. अ, तिकडनं सुनीता बोराडे, इतर महिला अजून इच्छुक असतील. काय वातावरण आहे आपल्याकडून, काय सांगाल आपण?
काय चांगलं वातावरण आहे, माहीत आहे.
कोणाला संधी द्यायला काय वाटतं?
माहीत आहे.
बरं, माहीत आहे नाच का बरं? काय दादा, काय सांग?
ते उच्च शिक्षित आहेत.
हं.
अ, त्यांचं शिक्षण जास्त झाल्यामुळे ते अ, हे काम पाहून नीट पाहू शकता.
हं.
ते त्याच्यामुळे त्यांना आम्ही अ, मतदान करू नाही का इच्छित आहेत.
बरं, आता मला एक सांग, आता अ, सुनीता बोराडे यांना तू ओळखतो का आणि काय आहे, कसं काय त्यांचं वातावरण कसं काय?
हां. नाही नाही ओळखत नाही मी त्यांना.
हं.
अ, बघितलं पण नाही नाही का कधी.
हं.
त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला काही एवढं माहिती नाही.
बरं, कसं काय माहीत आहे वातावरण, म्हणजे तिकडं कसं काय पाठिंबा कसं वगैरे कसं काय?
अ, लांडे साहेब यायचे ना, ते काम काम पण अ, करतात नाही का.
हं, हं.
अ, त्याच्यामुळे त्यांचे
पावलावर पाऊल ठेवून असं.
हा, पावलं पाव ठेवून त्यांची अ, सूनबाई नाही का उभे राहिले.
सुनबाई.
ते उच्च शिक्षक उच्च शिक्षक पण शिक शिक्षण पण त्यांचं जास्त झालेलं आहे.
हं, हं.
अ, त्याच्यामुळे अ, त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत.
आपला पाठिंबा कोणाला असेल काय?
माहीत आहे लांडे.